श्री गुरुचरित्र अध्याय 7. श्री गणेशाय नम. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्णीचा महिमा आम्हासी, विस्तार करावा कृपेसी. पूर्वी कवनावर झाला, समस्त तीर्थे सोडोनी, श्रीपाद गेले किंकारणी. पूर्वी आराधना केली कवनी, पुराण कथा सांग मज. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी. सांगेन तुझ विस्तारेसी, एक चित्त एकावे. पूर्वयुगांतरी इक्ष्वाकुवंशी, मित्रस राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रियवशी, सर्व धर्मरत रेखा असता राजा एके दिवशी विनोदे निघाला पारदिसी. प्रवेश झाला अरण्यासी, वास सिंह शार्दूलाचा. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत, भेटला तेथे दैत्य अद्भुत ज्वाळाकार भयानक. राजा देखोनी तयासी, शरजाळ वर्षे कोपेसी, मूर्छना घेऊन धरणीसी पडिला दैत्य ते वेळी. दैत्य वधिता तये वेळी, होता त्याचा बंधुजवळी. आक्रंद तसे प्रबळी, बंधू शोक करोनिया. प्राण तजिता निशाचरू, बंधुसी म्हणतसे येरू, तू जरी होशील सहदरू, सूड माझा घ्यावा त्वरित. ऐसे बोलून बंधुसी, दैत्य पावला पंचत्वासी. अनेक माया तयापाशी, नररूप धरिले तया वेळी. रूप धरुनी मानवाचे, सौम्यवाणी बोले वाचे, सेवकत्व धरिले राजयाचे, अतिनम्रत्वे बोलोनिया. समस्त मृग मारोनी, दुष्ट जीव छेदुनी, राजा आला परतोनी आपुला नगरा परियेसा. ऐसे क्रमिता एके दिवशी, पितृश्राद्ध आले परियेसी. आमंत्रण सांगे ऋषीशी, वसिष्ठादी मुनिवरा. ते दिनी नियमे स्वयंपाक, करवी राजा सविवेक. कपटी होता तो सेवक, तया स्थानी ठेविला. राजा म्हणे त्यासी, पाकस्थानी तू वससी, जे जे मागतील भानवसी, सर्व आणून तो द्यावे. अंगीकारून तो सेवक, नरमांस आणून देख. कापट्य व्हावे करवी पाक, केले शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषेश्वरासी, पहिलेच वाढिले नरमांसासी. पाहताची कोपिला वसिष्ठ ऋषी, दिदला शाप ते वेळी. वसिष्ठ म्हणे रायास, नरमांस वाढिले आम्हास, त्वरित होगा ब्रह्मराक्षस. म्हणून कोपे तयावेळी, शाप देताच तयावेळी. राजा कोपला अतिप्रबळी, अपराध नसता आम्हाजवळी, वाया शापिलेत का? नेने मांस पाक कवने केला, माझा निरोप नाही आला. वृथा आमुते शाप दिदला, आपण शापिन म्हणतसे. उदक घेऊन अंजळी, शापावया सिद्ध झाला तये काळी. तव राजश्री येऊन जवळी, वर्जिती झाली पतीसी. पतीसी म्हणे ते नारी, गुरुसी शापिता दोष भारी. वंदुनी त्याचे चरण धरी, तेने तरशील भवसागर. मदयंती सतीचे वचन, मानिता झाला राजा आपण. अंजुळी उदक होते जान, पाडले आपल्या चरणावरी. शाप देता कल्मषपाणी, पडले राजे याचे चरणी. कल्मपाशना म्हणून ब्रह्मराक्षस झाला तो. पतिव्रता राजमहिषी, लागली वसिष्ठ चरणासी. उद्धरी स्वामी बाळकासी, एवढा कोप काय किजे. कर्णा वचन ऐकुनी, शांत झाला वसिष्ठ मुनी. वर्षे 12 क्रमुनी, पुनरपी राजा होईल.
उशाप देवनी वसिष्ठ ऋषी गेला आपुले ठायासी. ब्रह्मराक्षस राजा परियसी होऊन गेला वनंतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात. भक्षण करी अनेक जंतू पशु पक्षी मनुष्यादी करून. ऐसे क्रमिता तये वनी मार्गस्थ दंपत्वे दोनी. ब्राह्मण जाती मार्ग क्रमुनी देखिला राक्षस भयासुर. येऊन धरिले ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुसी. घेऊन गेला भक्षावयासी विप्र स्त्रियासी जाय समागमे. अति शोक करतसे ते ब्राह्मणी जाऊनी लागे राक्षसाचरणी. राखे मजला अवयवपणी प्राणेश्वराशी जोडीपा. न भक्षी माझा पती माझी तयावरी प्रीती. माते भक्षी गा सुखवृत्ती पल्लभाते सोडीपा. पती विने राहती नारी जन्मवृथा दगडापरी. पहिले माते स्वीकारी प्राण सखे पतीचा. ऐसे नाना परिदेखा विप्रश्री करी महादुःखा. बोल न मानिता राक्षसे एका त्या ब्राह्मणा ते बक्षिसले. पतीसी भक्षिले देखोनी शाप दिदला ते ब्राह्मणी. म्हणे राक्षसा एक कानी शाप माझा हा निर्धारी. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागोती राजा होसे 12 वर्षे क्रमोनिया. परिरमता तुवा स्त्रिये सवे प्राण जाईल स्वभावे. आम्हा अनाथा बक्षिसी दुष्ट भावे दुरात्म्या तू राक्षसा. शाप देवनी तये वेळी पतीच्या अस्थी मिळवणी सकळी. काष्टे घालून या प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राजा देखा क्रमिली तेथे 12 वर्ष. पुनरपी राजा होऊन एका आला आपले नगरासी. विप्रस्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगे खून. रतिसंगती करिता क्षण मृत्यू असे आपणासी. एकोनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण. मन करुणी निर्वाण तेजू प्राण म्हणतसे. मदयंती म्हणे रायासी संतान नाही तुम्हासी. आता कष्टला 12 वर्षी प्रारब्ध आपुले न चुकेची. एकोनी सतीचे वचन शोक दाटला अतिगहन. अश्रू निगती लोचनी केव कुर म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितांसी बोलविता झाला परियेसी. ब्रह्महत्या घडली आपणासी विमोचन होय कमुने परी. मंत्री वृद्ध पुरोहित रयासी म्हणे एकमात. तीर्थे आचरावी समस्त तेने पुनित होशील. ऐसा करून विचारू राजा निघे तीर्थ आचरू. सकळ तीर्थ परी करू विधिपूर्वक करीतसे. ऐसे नाना तीर्थ करीत ब्रह्महत्या सवे येत असे. अघरूपे असे दिसत नवचे कवने परिदेखा. कष्टोने राजा बहुता परी निर्वाण होऊन मनाभितरी. हिंडत पाटला मिथिलापुरी चिंताक्रांत होऊनिया. नगरा बाह्य प्रदेशी श्रमुनी राजा परियेसी. चिंतितसे मानसी वृक्ष छाये बैसोनिया. तव ऋषेश्वरा समेत जैसा सूर्य प्रकाशित गौतम ऋषेश्वर खात अवचित तेथे पातला. देखून राजा गौतमासी चरणी लुळे संतोषी. नमन करी अतिहर्षी भक्तिभावे करोनिया.
आश्वासून ते वेळी गौतम पुसे करुणा बहाळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. एकोने ऋषेश्वराचे वचन राजा सांगे विस्तारून शाप झाला ब्राह्मण वचन. ब्रह्महत्या घडली मज शमन न होय माझा दोष सवेची येतसे अघोर वेश. व्रते आचरले कोटिशन वचे दोष परियेसा. एकूण रायाचे वचन करुणा सागर गौतम आपण भय सांडिगा निर्वाण वचन तारिला शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेन तीर्थ विशेषी महापातक संहारासी गोकर्ण स्थानासे. भक्तिपूर्वक तया स्थानी जपव्रत करती जान फळ लोय लक्ष गुण ऐसे पुण्यक्षेत्र असे. जाना तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपूर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरोपे अर्थ. जे जे इच्छिती मनकामना भावे त्वरित निर्धारे जाना. समान नाही क्षेत्र गोकर्णा या ब्रह्मांड गोलकात. गोकर्ण क्षेत्र असे गहन लिंगतीर्थ असंख्यात जान. पदोपदी असती निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम्य. कृतयोगी महाबळेश्वर श्वेत त्रेतायुगी दिसे लोहित द्वापरी रूप पीत कलियुगी कृष्णवर्ण जाना. सप्त पाताळ खोलावून उभे असे लिंग आपण कलियुगी मृदू होऊन दिसे सूक्ष्मरूपाने. पश्चिम समुद्र तीरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसी ब्रह्महत्यादी पापनाशी काय आश्चर्य परियसा. ब्रह्महत्यादी पंचमहापापे परद्वारादी षटपापे दुश्शील दुराचारी पापे जाती गोकर्ण महाबळेश्वर दर्शने. तया स्थानी पुण्यदिवसी जे अर्चिती भक्तीसी तोच जाना रुद्रवंशी. रायासी म्हणे गौतम आदित्य सोम बुधवारी अमावास्या पूर्वाभितरी स्नान करुनी समुद्री दानधर्म करावा. शिवपूजा व्रत होम हवन जप ब्राह्मण संतर्पण किंचित करिता अन्न पुण्य म्हणे गौतम रायासी. व्यतिपादादी पर्वणीसी सूर्यसंक्रांतीचे दिवसी महाप्रदोष त्रयोदशीसी पूजिता पुण्य अगम्य. असित पक्ष माघमासी शिवरात्र चतुर्दशी बिल्वपत्र वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनाथ. स्नान करून समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भावार्थी पातका वितरित होय जान. ऐशा परी गोकर्णा महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकून अतिप्रेमा पूजता झाला ते वेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्ण स्थान महिमा निरोपिलेसी पूर्वी कवन कवनासी साक्षी झाली असेल की. म्हणे गौतम ते वेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जानो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखील असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिला दृष्टांत विचित्रे आले होते तेथ जन्म मात्रे यात्रा रूपे करुनिया. माध्यान्ह काळी आम्ही तेथे बैसले होतो कृपछायेते दुरोनी देखिले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी विधवा आपण केशवपनी दिसे जैसी मुखमरणी क्षणक्षणा पडे धरणी प्राण त्याग करू पाहे. ऐसी अवस्था चांडाळीसी आली वृक्ष छायेसी देह टाकीला धरणीसी त्याजू पाहे प्राण आपुला. प्राण त्याजिता ते वेळी विमान उतरले तत्काळी शिवदूत अतुर्बळी त्रिशूळ खटवांग धरून हाती टकायुधे चंद्रभाळी चंद्रासारिखा कांती केवळी किरीटकुंडले मिरवे कपोळी चतुर्वर्ग येणे परी विमानी सूर्यासारिखे तेज अतिविचित्र दिसे विराज. आले चांडाळीचे काज पूर्ववर्ते तयावेळी आम्ही पुसले शिवदूतांसी आले ती कवन कार्यासी. दूत म्हणती आम्हासी आलो चांडाळीस न्यावया. ऐसे चांडाळी पापिनीसी कैसी योग्य विमानेसी नेवोनिया श्वानासी सिंहासनी काय योग्य. शिवरात्री उपोषण नाही केले दानापन केले नाही देखील यज्ञ येसी कैसे न्याल तुम्ही. अजर जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांग हेची खुना कृमी निगती मुखातून पूर्वार्जित केवी होईल. गौतम म्हणे रायासी ऐसे पुसले दूतासी त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत ते चांडाळीचा. पूर्वी हिचे जन्मस्थान ब्राह्मण कुळी झाली कन्या सोमिनी नामासे पूर्ण सोमबिंबासारखे मुख अतिसुंदर रूप इसी उपवर झाली पितृग्रहेसी. न मिळे वरती येसरीसी चिंता करीते माता पिता न मिळे सुंदर वरती येसी. उन्नत झाली 10 वर्षी मिळून एक द्विजासी गृह तेसी दिली कन्या. विवाह झाली यावरी होती तया पतीचे घरी क्वचित काळ येणे परी होती नारी परियसा. वर्तता असे पुढे देखा तिचे पतीस झाले दुःखा पंचत्व पावला तत्कळिका विधी विशेष करुनिया. एकूण तिचे माता पिता कन्या आपले घरी आणिता पतीचे दुःख करी बहुता खेद करीते नारी. अतिसुंदर पूर्ववयसी मध्ये व्यापिले प्रतिदिवसी चंचळ होय मानसी परपुरुषा ते देखोनी. गुप्त रूपे क्वचित काळी जार कर्म करता झाली प्रकट झाली तत्काळी गोप्य नोये पातकासी. ऐसे तिचे पातकासी प्रकट झाले सर्वांसी वाळीत केले तयासी माता पिता बंधुवर्गाधिका. शंका होती पाहिली तिसी निशंक झाली व्याभिचारासी प्रगट रूपी अहर्निशी रमू लागले नगरात. तया नगरी एकवाणी रूपे होता अतिलावण्य पूर्ववयी देखोनी झाली त्याची कुलश्री. तया शूद्राचे घरी वर्तत होती ते नारी. ऐसे पापिनी दुराचारी कुळ वैरीन 42. स्त्रिया नासती कामत्वे ब्राह्मण नासती हीन सेवे राज्य जाय द्विज शोभे यती नासे विषय सेवने. शूद्रा सवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र झाला तियेसी तया शूद्राघरी असता. वर्तता ऐसे एके दिवशी उन्मत होनी परियेसी छेदली वासरे आहारासी मेष म्हणून पापिनीने छेदोनी वत्स परियेसा पाक केला विनियेसी शिर ठेविले शिंकेसी तिसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रवित मद्यपानी जागृत झाली अस्तमानी वासरू पावातसे भुवनी धेनु धुवा लागली. वत्स सानी असे मेष भ्रमित झाली अतिक्लेश घरात पाहसे शिरास व्यक्त दिसे वासरासे.
अनुतप्त होणी तयावेळी शिवशिव म्हणे चंद्रमौळी. अज्ञाने ऐसे पापे घडली म्हणून चिंती दुरात्मिनी. तया वत्सा शिरासी निक्षेप केला भूमीसी. पती कोपिल म्हणून परियेसी अस्थि चर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजारी लोका व्याघ्रे भक्षिले वत्सासी एका. रुदन करी समजता पुढे देखा पती पुढे येणे परी. ऐसी कितीक दिवसावरी नांदत होती शूद्राघरी. पंचत्व पावली ती नारी नेली दूती यमपुरासी. घातले तिसी नरकात भोग भोगी अतिदुःखित. पुनरपी जन्म चांडाळी जात उपजली ते नारी एका. झाली उपजताची आंधळी विद्रुपवर्ण जैसी काजळी. माता पिता कुशीत काळी प्रतिपाळी ती महामोहे. ऐसे असता वर्तमानी सर्वांगी झाली कुष्ठवर्णी. पंचत्व पावले पिता जननी दरिद्री झाली निराश्रय. न मिळे तिसी वस्त्रान्न दुःख करी अतिगहन. ऐसे तिचे पूर्वक्रम झाली वृद्ध अतिकष्टे. ऐसे वर्तता माघमासी लोक निघाले यात्रेसी. महास्थान गोकर्णासी कलत्रपुत्र सहित देखा. ऐसे महाजना समवेत चांडाळी गेली याचित. सर्व भिक्षुक बहुत तया समागमे जातसे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सयासी. करवोळंबनी महाजनांसी भिक्षा मागे करुणावचने. येणे परी मार्गात चांडाळी असे याचित. ते दिनी शिवरात्री असे व्रत कोणी न घाली भिक्षा तिसी. पूजेसी जाती सकल जन त्या ते मागतसे आक्रंदन. एक म्हणती हासोन उपवास आजी अन्न कैसे. हाती होती बिल्व मंजरी ते घातली तिची घरी. हुंगोनी पाहे येरी भक्षण वस्तू नवे म्हणे. कोपने टाके ते अवसरी जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असता अंधकारी अलभ्य पूजा घडली तिसी. कोणी न घाली ती भिक्षा तिसी. उपवास घडला ते दिवसी. पूजा पाविली ते शिवासी बिल्व मंजरी शिवमस्तकी. पुण्य केले इने आजी उपवास शिवतीर्थ काजी. बिल्वपत्रे ईश्वर पूजी घडले रात्री जागरण. त्या पुण्य करून ईचे पाप गेले शतजन्मीचे. ईश्वरासी प्रेमी येचे म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तिये वरी शिंपित अमृत. दिव्य देह केले त्वरित घेऊन गेले शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान गौतम सांगे विस्तारून. राजयासी म्हणतेसे सगुण त्वरित जाईन गोकर्ण्यासी. ऐकोन गौतमाचे वचन राजा मनी संतोषन. पावला त्वरित गोकर्ण पापा वेगळा झाला जाना. ऐसे पुण्य पावन स्थान म्हणून श्रीपाद राहिले आपण. सिद्ध म्हणे एक कथन नामधारका एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्ध नामक संवादे गोकर्ण महिमा वर्णनम नाम सप्तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुचरित्र अध्याय 8. श्री गणेशाय नम. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे ते काय सांग. परिसोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध तिगण. सांगता झाला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्ष 3 गुप्ती. तेथून श्रीगिरी पर्वता येती, लोकानुगारसी मासचारी क्रमुनी तेथे. आले निवृत्ती संगमाते, दर्शन द्यावया भक्त लोकाते. पातले कुरवपुरा, कुरवपुर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे तीर. महिमा सांगतासे अपार, भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती झाली भूमीवरी. प्रगट महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन एका एकचित्ती. श्रीपाद कुरवपुरी असती, कार्याकारण पुढे असे. अवतार व्हावया कारण, सांगे त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी, त्याची भार्या होती देखा, नाम तिचे अंबिका. सुशीलाचारपती सेवका, महापुण्य सती देखा. तिथे पुत्र होऊनी मरती, पूर्व कर्म फळ अर्जिती. अनेक तीर्थव्रत आचरती, तिने केले परियसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र झाला मंदमती. माता स्नेह करी प्रीती, अपूर्व आपणासी म्हणून. वर्धता माता पित्या घरी, विप्रात गाडला अति प्रीती करी. व्रतबंध करिता कुळाचार्य, वेदाभ्यास कराव्या. विद्या न येत या कुमरा, मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वाटे त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी, पुत्र लादलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणून, चिंता करी अहोरात्र. पतीसी म्हणे ते नारी, पुत्र नाही आमुचे घरी. कष्टे करुणी नाना परी, पोशिले एका बाळकासी. विद्या नये वेद त्यासी, वाया मारुनिका कष्टसी. प्राचीन कर्म असे त्यासी, मूर्ख होऊन उपजावे. वर्तता पुढे तयास्थानी, विप्र पडला असमाधानी. देवदशे करुणी पंचतत्व पावला परेसा. पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी. याचून आपले उदर भरी, जीवितो करी याच परी. विप्रश्रियेचा कुमर देखा, विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळ लोका, मतिहीन म्हणून. कन्या न देती कोणी त्यासी, समस्त करीती दूषणी. म्हणती काष्टी वाहे का पाणी, उदर भरून येणे विधी. ऐसे एकोणी ब्रह्मचारी, दुःख करी नाना परी. मातेसी म्हणतसे अवसरी, प्राण त्याजून आपुला. निंदा करीती सकळ मज, असोनी देह कवन काज. पोसू न शके माते तुझ, जाईन अरण्यवासासी. एकोणी पुत्राचे वचन, माता करी अतिचिंतन. शोक करी अतिगहन, विलापिते नारी. माता सूत दुःख करीत, गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगद्दळित, श्रीपाद यती स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी, विनविती कर जोडणी. वासना असे आमुचे मनी, प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा की आम्हासी, सद्गती व्हावयास कारणासी. आत्महत्या महादोषी, म्हणून विनवतेसे कृपा सिंधू.
एकोनी विप्रश्रियेचे वचन पुस्ती श्रीपाद कृपा करून काय संकटी तुमचे मजन मन तेजने प्राण कवन्या गुणे. विप्रश्री तये वेळा सांगती झाली दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्त वत्सला तारावे आम्हा बाळकासी. पुत्रा विने कष्टले भारी अनेक तीर्थे पादचारी. केली व्रते पूजा जरी सकळी देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती करते झाले अपरिमिती. झाला पुत्रा दुर्मती निंदा करुणी सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती माझा ब्राह्मण त्याचे पोटी जन्मला हा हीन मंदमती दुरात्मा. कृपा करी गा श्रीपादेती जन्म जन्मी ऐसी गती. पुत्र न व्हावा मंदमती ऐसा प्रकार मज सांगा. कृपा सागर दैन्य हारण म्हणून धरिले तुमचे चरण. शरणागता करावा रक्षण आलासी स्वामी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी कष्ट केले नानापरी. न देखेची सौख्य कुमरी व्याले पुत्र न राहती. वाचून हा एक सूत शिळीच्या गळास्तन लोंबत. वृथा जन्म झाला म्हणत विनतेसे श्री गुरु. देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्यमान पुत्र पावणे तैसा तू पूज्य जगत्रयासी. सकळ लोक ज्यासी वंदिती ऐसा पुत्र होणार गती. उपाय सांगा श्री गुरु यती म्हणून चरणी लागली. त्याचे निमाते उद्धार गती नवे मागोती पुनरावृत्ती. पित्रा सकळा स्वर्गप्राप्ती लाधे ऐसे नरुपावे. वासना असे माझ्या मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पाहेन नैनी पूज्यमान समस्तासी. श्रीपाद ऐकून तिचे वचन सांगती भक्ती कृपा करून. करीवो ईश्वर आराधन पुत्र होईल श्री हरियसा. गवळणीचे घरी देखा कृष्ण उपजला जो कारणिका. व्रत केले गवळणी एका ईश्वराची आराधना. तैसा आराधी तू ईश्वर पुत्र पावसी हा निर्धार. तुझ्या मनी आशा भार लादसी म्हणती श्रीपादेती. विप्रश्री म्हणे तयावेळी व्रत कसे केले ते गवळी. कैसा पूजला चंद्रमौळी विस्तरावे मजप्रती. तैसेच व्रत करीन आपण म्हणून लागतसे चरण. कृपामूर्ती श्री गुरुरान सांगता झाला तयेवेळी. म्हणती श्रीपादती येसी ईश्वर पूजी व तू प्रदेशी. मंदवारी विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी विस्तार असे स्कंदपुराणी. सांगेन एका सगुनी म्हणती श्री गुरु तियेसी. ऐकून श्री गुरुचे वचन संतोषले विप्रांगण. जाऊनी लागे श्री गुरुचरण विनवितसे तयेवेळी. विप्रश्री म्हणे स्वामी आसी अभिनव माते निरोपिलेसी. देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्णायसा. श्री गुरु सांगती तियेसी सांगेन एक एक चित्तेसी. उजनी नाम नगरीसी झाले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मज्ञ. त्याचा सखा असे प्राण मणिभद्र म्हणून परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना परी पूजा पारी. भोळा देव प्रसन्न करी दिदला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महासुरस. कंठी घाली सदाहर्ष तया मणिभद्रसेन सख्यासी.
तया मण्याचे लक्षण सुवर्ण होती लोहपाषाण, तेज फाके ज्यावरी जाण कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावे स्मरणेसी, ऐसी ख्याती मानिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती कित्येक मागो पाठविते ते मानिक, बलात्कारे घ्यावया देख राजे वांछित परिसेसा. म्हणती क्रय करून देखा मानिक द्यावे आपणा एका, जरी न देसे स्वाभाविका युद्धा लागी म्हणती. राजे समस्त मिळवणी पातले नगरा त्या उजनी, अपार सैन्य मिळवणी शोनी वेष्टिले त्या नगरासी. ते दिनी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजेसी, शंका न धरी मानसी एकचित्ते पूजितसे. महाकाळेश्वर लिंगासी पूजा करी राजा हर्षी, गवळणी कुमरे पहावयासी आली तया शिवालया. पूजा पावनी शिवाची मुले म्हणती गवळणींची, खेळू चला आपण ऐसेची लिंग करुणी पूजू आता. म्हणून विनोदे करुनिया आली आपले ग्रह सन्निधानी, एकवटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय. पाषाण एक करून लिंग पूजा करीती बाळके चांग, नाना परीचे पत्री सांग कल्पिती तेथे पूजेसी. गोपिका स्त्रिया घेऊनी पुत्रा ते नेती बोलावनी, भोजन करावे म्हणून त्यातील एक गोपी सूत न जाये भुवना लिंग सोडून. त्याची माता जवळ येऊन मारी आपल्या पुत्रासी, कोपे करून ते गवळणी मोडी पूजा खेळांगणी. पाषाण दुरी टाकून गेली आपले मंदिरासी. पूजा मोडिता बाळक प्रलाप करीतसे तो अनक, मूर्छा येऊन शनैक पडिला भूमी अवधारा. लय लावून लिंगस्थानी प्राणुतजू पाये निर्वाणी, प्रसन्न झाला तो शूलपाणी तया गोपीसुताला. बाळके विनविले ईश्वरासी कोप न करावा मातेसी, पूजा मोडिली प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. प्रसन्न होऊन गिरिजापती नेले लिंगालये गुप्ती, लिंग राहिले रत्न खचिती गवळिया घरी तयाचे परी. कोटी सूर्याचा प्रकाश शिवालय दिसे अतिसुरस, लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करती महाचोजे, द्वेष सांडुनी बोलिते वजे भेट म्हणती रायासी. पहा हो पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित, राजा असेल पुण्यवंत ऐसी असी काय विरोध. म्हणून पाठविते सेवकासी भेटो म्हणती प्रीतीसी, राजा बोलावे तयासी आपले गृही नगरात. इतके होता ते अवसरी राजा पुसितो प्रीती करी, रात्री असता अंधकारी उदय झाला केवी सूर्य. राजे चंद्रसेना सहित पहावया येती कौतुकार्थ, दिसे विचित्र रत्न खचित शिवालय अनुपम्य. तेनेची परिगवळ्याचे सदन विराजमान अतिगहन, पुसता झाला राजा आपण तया गवळ्या कुमारकासी. सांगितला सर्व वृत्तांत संतोष करीती राजे समस्त, गवळिया राजा तू होय म्हणत देती ना नाना देश संपदा. निघून गेले राजे सकळ, राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा फळ, भय कैसे तया नरा. गवळी कुमार जाये घरा, मातेसी सांगे सविस्तरा. घेईन पुढे तुझ्या उदरा नारायण अवतरणी. ऐसा ईश्वरे दिला वर, संशय न धरी निर्धार. प्रसन्न झाला कर्पूर गौर, देखिला पूजा प्रदोषेची. मोडिलीसे प्रदोष पूजा म्हणून, म्या मागितले त्या शूलपाणी. क्षमा करून घेतले म्हणून सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला, प्रदोष पूजा ऐसे फळला. श्रीपाद सांगे तये वेळा तया विप्रस्त्रियेसी. तुझे मनी असेल जरी, होईल पुत्र मजसरी. संशय सांडून निर्धारी, शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपादराव चक्रवर्ती भोळा भाव, विप्रस्त्रियेचा पाहुणी भाव प्रसन्न होत तयावेळी. बोलावून तिचे कुमारकासी, हस्त ठेवी ती मस्तकेसी. ज्ञान झाले तत्काळीसी, त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. विस्मय करोनी विप्रवनिता, म्हणे ईश्वर हा निश्चिता. कार्यकारण अवतारणा होता, आला नरदेह धरोनी. म्हणे ईश्वर तूची होसी, पूजा करीन मी तुझ प्रदोषी. मिथ्या नव्हे तुझ्या वाक्यासी, पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोनी पूजा करी ती नित्य येऊनी. प्रदोष पूजा अति गहनी करी श्रीपादरायासी. पुत्र झाला तिचा महाज्ञानी, वेदशास्त्र संपन्नी. पूज्य झाला अति गहनी, सर्वाहुनी अधिकता. विवाह झाला मग तयासी, पुत्र पौत्री नांदी हरसी. श्री गुरुकृपा होय जासी, ऐसे होय अवधारा. नामधारक सांगे भक्तांसी, सांगे सिद्ध विस्तारेसी. परियेसा समस्त भक्त हरसी, म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे शनि प्रदोष व्रत महात्म्य कथनम नाम अष्टमोऽध्यायः. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.